हाडे. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. बोला सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बोलत चला, कमेंट येऊ द्या तुमच्या. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभू. कुत्र्याला भाकर टाक. <laughs> कुत्र्याला एक टाइमच भाकर असते, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, तीन टाइम. सकाळची झाली, आता दुपारची टाकीन थोड्या वेळाने. लाईव्हला लाईक करून कमेंट करा लक्ष्मण दादा. सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा. नमस्कार, सीसीवरून खाली या. लक्ष्मण दादा, जेवण झालं का? बोला. जगदीश दादा म्हणतात रामकृष्ण हरी तायडे. रामकृष्ण हरी जगदीश दादा, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बोला, जेवण झालं का जगदीश दादा? तुमचं जेवण झालं का सांगा. पहिली माझी काय लाईक काय पहिली तुमची लाईक नाहीच झालेलं अजून, मला कुणाचंच दिसत नाही लाईक, तर काय माझी म्हणताय? सीसीवरून खाली या आणि कमेंट करा पटकन, बोला. जगदीश दादा जाऊ नका, थांबा, बोला ना माझ्यासोबत. काय कामात आहात का जगदीश दादा तुम्ही?
बोला सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा पटपट. झाली का आता? नाही दिसत मला, सीसी वरून उतरता येईना. <laughs> आता आला, आता उतरला की तुम्ही जगदीश दादा. सोपं आहे उतरायचं. सीसी वरनं उतरायचं लय सोपं आहे, तुम्हाला येत कस काय नाही जगदीश दादा? असं होऊ शकत नाही, माझ्या दादांना काही येऊ शकत नाही म्हणजे. बोला, खाली या, कमेंट करा छान छान. माझे जेवण बारा वाजता असते. प्रगतीताई श्री स्वामी समर्थ. जगदीश दादा बारा वाजता, मग झालं की बारा वाजून गेल्या, एक वाजले की आता. श्री स्वामी समर्थ प्रगतीताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. राजदादाला बोलवून आणा, बरं होईल. सीसीवरचे मेंबर खाली या प्लीज, पटपट कमेंट करा. शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी. वरडून वरडून माझं गाल आत गेलं, पण तुम्ही काय सपोर्ट करा येईना. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि जगदीश दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ प्रगती दिदी. प्रगती ताई बोला, ते का माझ्या शेजारी राहतात का? <laughs> शर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, आले तर आले. ब्लू काढायचा आहे फक्त, काय नाही. ब्लू काढेपर्यंत आले तर बाद झालं. प्रगती ताई तुझ्याशी बोलायचं आहे ग, लक्ष्मण दादा म्हणतात. आणि प्रगती ताई म्हणतात जगदीश दादा श्री स्वामी समर्थ. जगदीश दादा म्हणतात कुणी जर ढकलून दिले तर हातपाय मोडल ना तायडे. <laughs> सीसीवर वय. <laughs> अरे तायडे मी म्हातारा माणूस आहे. <laughs> हो का? आता कसं करायचं? कोण नाही ढकलून देणार तुम्हाला सीसीवरनं, हळूहळू हळू उतरत जावा. <laughs> काय गडबड गोंधळ करत जाऊ नका.
दिवस आहे, उद्याला जाणार आहे मी. हो का? ठीक आहे ठीक आहे. प्रगती ताई तुमच्यासाठी बोलतायत लक्ष्मण दादा. बोला सीसी वरचे मेंबर, नमस्कार. प्रगती ताई, लक्ष्मण दादाला तुमच्यासोबत बोलायचं आहे. ताईकडे पण नंबर आहे माझा. त्या म्हणतात लाईव्ह बोला. लक्ष्मण दादा, प्रगती ताई म्हणतात बोला. Call please call. मी आधी केलं की उचलत नाही आणि मग नंतर मी केलं की लाईव्ह चालू झाले, मग कसं उचलायचं? मेंबर आहे तेवढं पण जाते उगच. बोला तुम्ही, बोलत राहा. प्रगतीताई जेवण झालं का? लक्ष्मण दादा जेवण झालं का? जगदीश दादा जेवण झालं का? या जेवायला सर्वांनी, नाहीतर म्हणचाल ताईनं जेवाय पण नाही बोलवलं. प्र काय पप्पू कुलाल, जय मल्हार. एळकोट एळकोट जय मल्हार ताई, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. तुमचं काय नाव माझ्या लक्षात नाहीये, पण नमस्कार. माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय मल्हार. सावकाश जेवा. नाही जेवत नाहीये, गुळ आणि खोबरं खाते. माझं उपवास आहे, दत्ताचं नवरत्न चालू झालंय ना त्यामुळं. या ताई गुळ खोबरं खाऊ लागायला. माझे व्हिडिओ कसे वाटतात? निर्मला नाव आहे. निर्मला ताई, माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? मी सगळे व्हिडिओ बघितले बरं का तुमचे, पण छान असते ते, एकदम भारी. सगळे आपण शेतकरीच आहे, एकमेकांना सपोर्ट करत जाऊया. लय छान आहे, thank you. Rose video बघा, कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करत चला, मला रोज सपोर्ट करायला या. शेळ्या मेंढर घेऊन आलाय का काय हिंडवायला तुम्ही? आता बोला की ओ लक्ष्मण दादा, लक्ष्मण बोला.
लाईव्हला बोला म्हणतात प्रगती ताई. आणि महेश महेश दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुम्हाला मानाचा. जय शिवराय, जय शंभूराजे. बोला महेश दादा, जेवण झालं का? कुठून आहात तुम्ही महेश दादा? पहिल्यांदा आलात. मी पण शेतकरी आहे. हो हो ताई, निर्मला ताई, आलं लक्षात, तुम्ही शेतकरीच आहे म्हणून तर बोलते. बकर बकरे चारत आहे ताई बाई. <laughs> हो का? लक्ष्मण दादा म्हणतात प्रगती ताई भावाला बोलू वाटत नाही का ताई? मी बोललं बोललं पण तुला बोलायचं, उद्याला मी जाणार आहे. हो का? प्रगती ताई, लक्ष्मण दादा बोलतायत, बोला. मुंबई मुंबईवरून आहात का? Thank you Mahesh दादा, शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि या गुळ खोबरं खायला. <laughs> लक्ष्मण महेश दादा, माझे व्हिडिओ कसे वाटतात? चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. माझे व्हिडिओ गाण्यांचे असतात. आता आता मी ब्लॉग बनवायला लागले, शिकले थोडं थोडं. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि मला शेवटपर्यंत तुमचा सपोर्ट असू द्या महेश दादा. का दादा? प्रगती ताई म्हणतात फोन करू का दादा? लक्ष्मण दादा सांगा, प्रगती ताईला फोन करायचा आहे का? पायानं मध्ये सॉक्स घालून घ्या ताई. पायामध्ये सॉक्स साठी. मुकेश दादा हाय म्हणतात. हाय मुकेश दादा, नमस्कार, मध्ये स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि जगदीश दादा म्हणतात बघतेस काय एवढ्या रागाने लाईक केलंय या देवकर वागाने तायडे. Thank you <laughs> thank you thank you Jagdish दादा, खूप खूप धन्यवाद. ताई पायाचे दर्शन द्या. <laughs> पायाचे दर्शन कशासाठी पाहिजे तुम्हाला? उद्या मी आर्मी जॉईन केलं नाही, म मज माझं बोलणं होणार नाही उद्या आर्मी जॉईन केल्यावर, लक्ष्मण दादा म्हणतात. प्रगतीताई म्हणतात हो का, नका घालू स्व सॉक्स ताई. मी सॉक्स कशाला घालते? मला साधी चप्पल भेटत नाही, सॉक्स कधी घालावं मी? कॉल कर प्रगतीताई, कॉल करा म्हणे, पायाचे दर्शन द्या. <laughs> मुकेश दादा बोला. कोमलताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आज माझा आज तुझा भाऊ. हा प्रगतीताई म्हणतात ओके. आणि कोमलताई म्हणतात कशा आहेत ताई? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? प्रगतीताई म्हणतात ओके. जेवण झालं का? जेवण तर नाहीये, पण उपवास आहे माझा, या गुळ खोबरं खायला.
रोज रोज फराळ खाऊन कंटाळा येतो ना, म्हणून गुळ खोबरं. लाईव्हला लाईक म्हणतात पण मला एक पण लाईक दिसत नाही. सिटीवरचे मेंबर खाली उतरा. दादा हळूहळू खाली उतरा. तब्येत खूप सुधारती ताई खारी खोबरं खाल्ल्यावर. तब्येत सुधारवायचीच आहे आपल्याला. आता आली अनयाला घेऊन. हो का? ठीक आहे ठीक आहे कोमलताई. आता एक आहे पहा. कोण आहे? मी केलं बर का लाईक. आता तीन दिसले मला. लाईक एक होतं म्हणलं, आता तीन दिसले. बॉडी बिल्डर व्हायचं ताई आता. <laughs> एक दिवस खाल्ल्याने बॉडी बिल्डर होत नाही मुकेश दादा. रोज रोज थोडीच खाते. खारीक खोबरं नाही, गुळ खोबरं, मोदकचं गुळ खोबरं. आणि प्रगती ताई म्हणतात लाईक. हा लाईकच की. तुम्ही एक बोलला, मला आता तीन दिसायला लागले. मेंबर पण तीन आणि लाईक पण तीनच दिसायला लागले. रोज खायचे की मग. आपल्याला आवडत नाही ते, उपास आहे, भूक लागल्यावर काय खायचं म्हणून हे नाविलाज केलाय. दोन्ही दाडा दुखायला लागले. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Mukesh दादा म्हणतात शेतात गावाला पाणी देत देता येत आहे. हं शेतात गव्हाला पाणी द्यायला लागलाय का मग? आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि लक्ष्मण दादा म्हणतात कोमलताई तू पण नंतर घे, तुझा भाऊ जाणार ड्युटीवर. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Mukesh दादा म्हणतात मला आवडते खारी खोबरं घेऊन खारी खोबरं, मी येऊ का खायला? हो हो या. माझ्या बकऱ्या कुठे सोडून दिल्या तायडे? आहेत आहेत बकरी, बकऱ्या आहेत, बकऱ्या निवांत बसलेत खाऊन पिऊन निवांत म्या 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 करत. आणि कोमलताई म्हणतात नंबर लक्ष्मण दादाचा. आणि मुकेश दादा म्हणतात ताई तू पास धरत जा आणि मला खारी उपरत जा आणि मला खारी खोबरं देत जा. होय बाबा, <laughs> दिन दिन रोज रोज. <laughs> त्यासाठी तुम्ही यायला तर पाहिजे. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Jaya ताई ना बोलायचं नंतर.
ज्या ताईंना बोलायचं आहे नंतर त्यांनी घ्या. ओके. कशी आहे बकरीवाली ताई? मी ठीक आहे. <laughs> मुकेश दादा, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? जगदीश दादा म्हणतात मला प्रगती दिदीने ढकलून दिले होते ना, खाली पडलो, मग आता खालीच, आता सीसीवर नाही आता. <laughs> हो का? प्रगती दिदीला मीच सांगितलं होतं, जगदीश दादांना जरा हळूहळू उतरवा, पडतील, लागल कुठं तर. तरी पण ढकललं. बघ, येऊ दे, मी विचारते. <laughs> पण थांबा, आता विचारायचं काय, वर जाऊच नका तुम्ही. लक्ष्मण दादा म्हणतात ओके. पारे गावाला वाला खूप यावं वाटत आहे मला, काम आहे मला इकडे. काय, गावाला खूप यावं वाटतं पण काम आहे लय. येताना गहू तेवढा पेरलाय, गव्हाच्या दोन पिशव्या घेऊन ये इकडं. बकऱ्या मजेत आहे ना ताई? हो, लय मजेत आहे त्या, तुमच्यासारखेच बॅ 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 करते त्या. एकदम मजेत आहे. सीसीवरचे मेंबर खाली या पटकन, कमेंट येऊ द्या. आणि लक्ष्मण दादा म्हणतात माझी बहीण मला काय भरीत खाऊ घालणार आल्यावर. हो, नक्की नक्की आणू गहू. गहू आणा, मला चपातीशिवाय भाकरी गिळत नाही, नरड्यात टोचती माझ्या. <laughs> मुकेश दादा, जेवण झालं का? प्रगती ताई, कोमल ताई, बोला. एक मिनिट, एक मिनिट. आणि गव्हाच्या शेतातला व्हिडिओ टाकला ताई, पाहून घ्या. ओ, नक्की नक्की पाहते. सर्वांना thank you so much, support करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय, आता मला जरा काम आहे.